खुला. अनमोड घाटातील गोवा हद्दीत 4 जुलै रोजी रस्ता कोसळल्याने 5 जुलै पासून 2 सप्टेंबर पर्यंत अनमोड घाट मार्ग अत्यावश्यक सेवा वगळून इतर वाहनांना मडगाव जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार बंद करण्यात आला होता. तर कोसळलेल्या ठिकाणी काम पूर्ण न झाल्याने त्यानंतर आणखी मुदतवाढ करण्याची मागणी गोवा PWD विभागातर्फे करण्यात आली होती. परंतु वाहनधारक तसेच नागरिकांनी मुदतवाढ न देण्याबाबत मडगाव जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केल्याने 12 सप्टेंबर रोजी मडगाव जिल्हाधिकाऱ्याने अनमोड घाट मार्ग फक्त 6 चाकी वाहनांना खुला करण्याची अनुमती दिली होती. त्यामुळे 6 चाकीहून अधिक चाकी वाहनधारकाने आपल्यावर अन्याय झाला असे सांगत सदर मार्ग अवजड वाहनांसाठीही खुला करून न दिल्यास 20 सप्टेंबर रोजी रस्ता रोकोचा इशारा दिला होता. तर याची दखल घेऊन मडगाव जिल्हाधिकाऱ्यांनी शुक्रवार 19 रोजी अनमोड घाट मार्ग गोवा हद्दीतून सर्व वाहनांसाठी खुलाबाबत आदेश काढला आहे. त्यामुळे 20 रोजी होणारा रस्ता रोको आता स्थगित करण्यात आला आहे.